आता या प्लॉटमध्ये त्यांनी काय काय लावले ते बघणार आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला इथं दाखवतो. तर माझ्या पाठीमागं तुम्ही बघता या ठिकाणी तर कारल्याची वेळ लावलेली आहे आणि हे कारल्याच्या वेळेला पण आता सध्या कारले वगैरे यायला सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघताय आता अश्विनताई पण या ठिकाणी उभे आहे. तर अश्विनताई इकडं वांगे वांगेला वांगे पण आलेले आहे.
वांगी लावलेली आहे. हां,
तर वांग्याचा हा प्लॉट आहे. मागं आपण बघू शकतात इकडं आले तुम्ही तर इकडं बघू शकतात मिरची पण लावलेली या ठिकाणी. मिरचीचा पण प्लॉट आहे. मिरच्याला पण भरपूर मिरच्या आलेल्या आहे आणि मिरच्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकतात, एकदम व्यवस्थित हिरवी हिरवी सर्व मिरचीची क्वालिटी आलेली आहे त्याच्यामध्ये.
भरपूर मिरच्या लागलेल्या आहे.
इकडं पण आहे मोठे मोठे मिरच्या आलेल्या आहे इकडचे या ठिकाणी घेत आहे. तर आपण बघू शकतो. अश्विनताई, तुमचा जो बचत गट आहे नारी शक्ती महिला बचत गट, तर या नारी शक्ती महिला बचत गटामध्ये जे तुम्ही भाजीपाला आता लगभग किती प्रकारचा तुमच्या शेतामध्ये भाजीपाला घेत आहे?
हो
आता आपण मिरची वांगे वगैरे बघितलं, पण अजून तुम्ही किती प्रकारचा भाजीपाला या ठिकाणी घेतात आहे?
हो. तर आम्ही आता पपईचे फळ लावलेले आहे आणि पपईमध्ये आंतरपीक म्हणून हे केलेलं आहे, मेथी आणि कोथिंबीर केलेली आहे.
हा. मेथी, कोथिंबीर लावलेली आहे.
आणि त्याच्यानंतर तिकडं वालाचे वेल आहे,
वाल भेंडी लावलेली आहे.
अच्छा अच्छा लावलेली आहे, वांगे लावलेले आहे, वाळाच्या शेंगा लावलेल्या आहे.
भेंडी वगैरे लावलेली आहे.
माझ्या पाठीमागं तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये कारल्याची वेल पण लावलेली आहे. आणि याच्यामध्ये साईडला जे बांध आहे, बांधाच्या आजूबाजूला त्यांनी शेवग्याचे झाडं पण लावलेले आहे, पपई पण लावलेली आहे याच्यामध्ये आणि सीताफळ पण लावलेले आहे, आंब्याचे झाडं पण लावलेले आहे. म्हणजे लगभग एक एक एकरचा यांचा प्लॉट आहे ह्या महिलांचा. या एक एक एकरच्या प्लॉटमध्ये लगभग दहा ते बारा पिकं या ठिकाणी घेतात आहे. आणि हे सर्व जे पिकं आहे, सर्व पिकं हे सेंद्रिय पद्धतीनं घेऊन आणि जे तुम्ही हे पिकं घेता, आता समजा सेंद्रिय पद्धत तुम्ही म्हणताय, पण याची विक्री कुठं करता तुम्ही किंवा विक्री कशा पद्धतीने करतात?
तर आमची विक्री आता काही लोक घरी येऊन घेऊन जातात, हॉटेलवाले वगैरे गावातले जागेवर येऊन प्लॉटवर घेऊन जातात.
कॉलनीत कॉलनीवाले घेऊन जातात, त्यांना पोच करतो.
आमच्याकडून कॉलनीवाले वैजापूर जवळ असल्यामुळं ते घेऊन जात आहे.
तर बाजारपेठ तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी गावातल्या गावात पण यांचा भाजीपाला विक्री होतो. तसेच जे वैजापूर येथून सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावर आहे, तर या ठिकाणी कॉलनी वगैरे वाल्यांना पण हे भाजीपाला पुरवतात याच्यामध्ये. आणि जे तुम्हाला बाजारपेठेच्या भावापेक्षा तेच भाव मिळतात का काही थोडंफार वाढून मिळतं?
वाढून मिळतं घरपोच. थोडं मग ते घरपोच दिल्याच नंतर थोडंफार वाढून मिळतं, कारण ते आपले सेंद्रिय शेतीमुळं आपण घरच्या प पद्धतीने शेती करतोय ना.
वाढून मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला. अच्छा,
हां, तर आपण रासायनिक खत वगैरे कुठलं टाकत नाही, त्यामुळे जरा व्यवस्थित भेटतं.
तर तुम्ही आता याच्यामध्ये जे घेतलंय, तुम्ही म्हणताय आम्ही सेंद्रिय पद्धतीने हा करतोय, तर तुम्ही काय काय याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे? म्हणजे आता समजा हा मिरचीचा, आता मी मिरचीचं झाड बघतो याच्यामध्ये, मला तर कोणत्या प्रकारचं रोग पण याच्यामध्ये दिसत नाही किंवा दिसत म्हणजे एकदम व्यवस्थित दिसते, असं कुरजटलेलं वगैरे दिसत नाही.
हो. नाही,
तर तुम्ही याला फवारणी काय मारतात किंवा याला खत काय टाकतात तुम्ही?
गोमूत्र,
याला गोमूत्राची फ फवारणी केलेली आहे आम्ही.
गोमूत्राची फवारणी केलेली,
हो, आणि शेणखत वापर केलेला आहे आणि जीवामृत तयार करतोय आम्ही.
शेणखताचा वापर केलेला आहे.
जीवामृत तयार करून तुम्ही याला.
हो, तो जीवामृत तयार करून रोपायला थोडं थोडं आम्ही टाकतोय, त्यामुळे याच्यावरती कुठलाच आजार नाही आहे आणि काहीच नाही.
अच्छा, तर आपण बघू शकतो का जे आहे सर्व सेंद्रिय पद्धतीनं म्हणतात ते, आणि ते कोणत्याही रासायनिक पद्धतीचा वापर न करता याला ते जीवामृतचा वापर करतात ते. तसेच गोमूत्र आहे, गोमूत्रासाठी त्यांनी एक गाय पण विकत घेतलेली आहे स्पेशल गोमूत्रासाठी आहे ना, मी चर्चा करत होतो त्यावेळेस.
गोमूत्रासाठी घेतो.
तर तर या प्लॉटमध्ये आपण पण अशा पद्धतीनं शेती करू शकतो.
हो.
फक्त एक पीक घेतो आणि एक पीक घेतल्यामुळं आपल्याला एका पिकामध्ये नुकसान झाल्यानंतर आपल्या दुसऱ्या हातामध्ये काहीच नसतं. तर या ठिकाणी आपल्याला एक चांगलं उदाहरण घ्यायसारखं आहे का यांनी जे लगभग सात ते आठ पिकं एका एकरच्या प्लॉटमध्ये घेतलेलं आहे आणि एका पिकामध्ये जरी नुकसान होतंय तर दुसऱ्या पिकामध्ये त्याची भरपाई निघून येते, बरोबर का नाही?
हो, निघून जाते, प्रॉफिट होते.
तर एक पीक सुटलं तर दुसऱ्या पिकामध्ये आपल्या त्या ठिकाणी उत्पन्न मिळ मिळत आहे. बघा किती मोठे मोठे पपया आलेले आहे. या पपयामध्ये पण आपण बघू शकतो, हे पण सर्व पपई जे आहे त्यांनी सर्व सेंद्रिय पद्धतीनंच तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीनं मिरचीचा प्लॉट, त्याच्यामध्ये वांगा, त्याच्या बाजूला वांगे, त्याच्या बाजूला पपई, त्याच्या
पपईमध्ये आंतरपीक म्हणून कोथिंबीर घेतलेली आहे
आता त्याच्या तिकडच्या साईडला कोथिंबीर पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये अंतर्गत पीक म्हणून.
आणि मेथी पण टाकली. पीक घ्यायचो, हे करायचो, त्याच्यामध्ये काय आमचं भागत नव्हतं. मग त्यामुळं आता आम्हाला जर तिथून पर प्रशिक्षण भेटल्यामुळं आम्ही आता वेगळे वेगळे प्रकारचे झाडं लावलेले आहे, फळभाज्याचे फळबाग केलेले आहे, भाज्या वगैरे लावलेले आहे. याच्यातून आम्ही व्यवस्थित उत्पन्न काढतो आहे. आता आम्ही किचन गार्डन तयार केलेलं आहे. आता कारले लावलेले आहे, त्याच्यामध्ये वांगे लावलेले आहे, मिरची आहे, भेंडी आहे आणि प वालाच्या शेंगा पण आहे, टमाटर लावलेले आहे आणि तिकडं हे केलेलं आहे, डांगर वगैरे सगळं या पद्धतीनं लावलेलं आहे.
निर्मला इन्स्टिट्यूट या संस्थेमध्ये सहा वर्षापासून काम करत आहे, पण माझ्याकडे वेगवेगळे खेडे दिलेले आहेत, तर त्यातूनच माझ्याकडे हे एक लोणी गाव पण आहे. माझ्याकडे लोणी गावामध्ये माझे आता सध्या बचत गट चालू आहे. बचत गटाच्या अंतर्गतमधून मी श्री नारी शक्ती महिला बचत गटाच्या महिला ज्या आहे त्यांना शेती कशी करावी आणि सेंद्रिय शेती पद्धतीने कशी करावी या याच्याबद्दल वेळोवेळी त्यांना मा म्हणजे प्रशिक्षण पण देण्यात आलेले आहे. आणि प्रत्यक्ष त्यांचं जिथं शेत आहे त्या शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्यांना माहिती देतो किंवा भेटलं मार्गदर्शनामधून आज त्यांनी इतकी छानपैकी शेती म्हणजे आज सेंद्रिय शेती पद्धतीनं ते फळ भाजीपाला वगैरे घेत आहे. तर आज खूप छान पद्धतीनं त्यांनी भाजीपाला आणि त्याच्यानंतर त्यांनी भाजीपाला तर घेतलेलाच आहे, आंतरपीक पण घेत आहे आणि सेंद्रिय शेती पण करत आहे. पण त्यांनी आज स्टॉल पण चालू केलेला.
तर आम्ही असं सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला जो केलेला आहे याच्यामध्ये आता, तर आम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन मिळते. तर आम्हाला वेळोवेळी याचं प्रेक्ष प्रशिक्षण भेटतं आहे नॅन्सी मॅडमकडून, इरफान सराकडून, आमच्या छाया मॅडम आहे, ते आम्हाला वेळोवेळी येऊन मार्गदर्शन करत असतं याच्यामध्ये, असं असं तुम्ही करत जा म्हणून, याच्यात हे असं आंतरपीक घ्या असं वगैरे. मग याच्यामध्ये सगळ्या आमच्या गटाच्या महिला आहे, याच यांचं पण मला सगळ्यांचं हे लाभतं आहे, ते पण इथं मला वेळोवेळी येऊन मदत करू लागतात. त्याच्यात माझ्या मिस्टर पण आहे, ते पण मला मदत करताय त्याच्यामध्ये. मी लहानी बहीण आहे माझी, ती पण येऊन याच्यामध्ये मदत करते आहे. मग आम्ही सगळं मिळून अशी सेंद्रिय शेतीनं हे भाजीपाल्याची पद्धत करतोय.
पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो आम्ही, मग त्यामध्ये खर्च पण निघत नव्हता जेवढा आम्ही खर्च लावायचो, कारण क्षेत्र कमी क्षेत्र कमी असल्यामुळे एक पीक कोणतं तरी घेत होतो आम्ही त्या टायमाला, तर खर्च पण पूर्णपणे काही निघत नव्हता एवढा. मग काय ते नकोसं झालं होतं इकडचं. पण त्यातल्या त्यात निर्मला इन्स्टिट्यूटमधून आम्हाला थोडी माहिती मिळाली, त्यांनी काही प्रशिक्षण वगैरे घेतले आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्चच कमी झाला आमचा. खर्च असा कमी झाला की रासायनिक पद्धतीचे औषधी फवारण्या वगैरे वगैरे तो खर्च शंभर टक्के तर बंदच झाला आमचा. त्यासाठी आम्ही फक्त एक गाय घेतलेली, तिचं प्रॉफिट फार आहे आम्हाला. प्रॉफिट असं आहे की तिचं शेण आहे, गोमूत्र आहे, काही आम्ही जीवा जीवामृत वगैरे तयार करतो त्यापासून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आम्ही बऱ्याच प्रकारचे पिकं घेतलेले आहे आणि एखादं पीक जरी प्रॉब्लेम आला काही तर दुसऱ्या पिकांमधून आम्हाला उत्पन्न भेटतंय. तर आता आम्ही कमीत कमी सत्तर टक्के पु सत्तर टक्क्याच्या पुढंच आम्हाला प्रॉफिट भेटतंय मॅडम याच्यामध्ये आता. आणि सर गोष्ट अशी आहे की आता आनंदाने करतो आम्ही. पहिले असं टेन्शन म्हणून उन्हात अनात असं, आता एवढं काही जास्त वेळ द्यावा लागत नाही आम्हाला. जसा भेटन घरातलं काम करून आपले आपले कामं करून आणि मग आम्ही निवांतपणे येऊन मस्तपैकी एकदम असं नो टेन्शनमधून काम करतो आम्ही इथे.